खरं तर ह्या जगामध्ये प्रत्येकाला सुंदर दिसण्याचा अधिकार आहे आणि तो आपण मिळवलाच पाहिजे. आपल्या सुंदर त्वचेवर हे काळे काळे डाग जे तयार होतात त्यांनाच आपण वांग म्हणतो. आणि हे वांग जर एकदा त्वचेवर उठले की तुमचं नैसर्गिक दिसणं जे आहे, सुंदर नितळ त्वचा जी आहे ही थोडीशी विद्रूप दिसायला लागते आणि त्यामुळे बऱ्याच लोकांना डिप्रेशन येतं. काही लोक मानसिक टेन्शनमध्ये जातात, समाजामध्ये वावरताना त्यांचा कॉन्फिडन्स कमी होतो. अशा सगळ्या गोष्टी घडतात. बरं, ह्यातनं काही त्रास होतो का? त्रास काहीच होत नाही. हा काही सिव्हिअर आजार नाही, परंतु याचा आपल्या जीवनावर खूप मोठा इम्पॅक्ट होतोय. तर मित्रांनो, आज हा वांग, यालाच इंग्लिशमध्ये melasma म्हणतात. तर हा काय आहे, कसा होतो, याची कारणे काय आहेत, आपण कुठली खबरदारी घेतली पाहिजे आहे, झाल्यावर योग्य उपचार कोणता पाहिजे आहे त्याला, ही सगळी माहिती आपण घेणार आहोत. तर चला बघून घेऊया आजच्या भागामध्ये वांग किंवा melasma. मित्रांनो, वांग किंवा melasmaमध्ये आपल्या चेहऱ्यावर लहान लहान काळे डाग उठतात किंवा बटरफ्लाय शेप्ड म्हणजे फुलपाखराच्या आकाराचं तोंडावर हे इकडून असं हे फुलपाखराच्या शेपचं काळा डाग उठतो आणि तो काही लोकांना फेंट असतो, काही लोकांना डार्क असतो. डिपेंड्स ऑन स्किन स्ट्रक्चर, म्हणजे त्वचेच्या तुमच्या रंगावर तो अवलंबून असतो. मित्रांनो, आता हे का होतं तर आपल्या त्वचेच्या लेअर आहेत आणि ह्या त्वचेच्या 7 लेअरमध्ये आपल्या त्वचेचं सगळं काम चाललेलं असतं. तर मित्रांनो, आपल्या त्वचेला कलर देणारं सगळ्यात महत्त्वाचं द्रव्य म्हणा, घटक म्हणा किंवा पेशी म्हणा, ही पेशी म्हणजे मेलॅनोसाइट्स याला म्हणतात. ही मेलॅनोसाइट्स प्रत्येकाच्या त्वचेमध्ये असते आणि ही आपल्या त्वचेला रंग देण्याचं काम करतं, म्हणजे ब्राउनिश शेड देण्याचं थोडंसं काम करतं. आता काही लोक ही गोरी असतात, त्यांना किंवा त्यांच्या शरीरात मेलेनोसाइट्स हे कमी प्रमाणात असतात आणि काही लोक ही काळे असतात, त्यांच्या शरीरात मेलेनोसाइट्स हे जास्त असतात आणि काही लोक मध्यम असतात, त्यांच्यामध्ये मीडियम रेंजमध्ये मेलेनोसाइट्स असतात. त्यामुळेच आपल्या त्वचेला त्यांच्या प्रमाणानुसार हा कलर मिळतो आणि तशी आपल्या प्रत्येकाच्या चेहऱ्याला किंवा त्वचेला शेड मिळत असते. आता माणूस काळा आहे म्हणून त्याला वांग आहे असं नाही होत, त्याची नैसर्गिकरित्या त्वचा काळी असते, लक्षात घ्या. आणि ह्या लोकांना शक्यतो हा त्रास होत नाही, कारण मेलॅनोसाइट जेवढे शरीरात चांगले तेवढं त्वचेचं संरक्षण चांगलं. आता तुम्ही म्हणाल कसं, तर मित्रांनो हे आपण जर उन्हामध्ये गेलो तर त्वचा काळी पडते म्हणतो आपण, सध्या बघतो टॅन झाला वगैरे. तर मेलॅनोसाइटचं काम काय असतं की सूर्याची जी किरणं असतात त्यामध्ये अतिनील किरणे असतात जे आपल्या शरीराला हार्म पोचू शकतात, त्यांना ही मेलॅनोसाइट हे समजा असे मोकळे असतील तर तुमच्या त्वचेचं संरक्षण करायला ते असे ब्लॉक निर्माण करतात आणि तुमच्या शरीराचं किंवा त्वचेचं संरक्षण करतात आणि त्यामुळे त्वचा डार्क होते उन्हामध्ये गेल्यावर, सूर्यप्रकाशात गेल्यावर किंवा कुठं झळ लागते, उष्णता आहे अशा ठिकाणी होते. आणि मोस्टली आपण बघितलं की हे वांग कुणाच्यात होतात जास्त किंवा काय, तर मित्रांनो वांग होण्याची कारणं किंवा हे वांग कुणाच्यात जास्त होतात, तर जी लोक उन्हामध्ये जास्त काम करतात, आपण जर बघितलं बांधकाम करणारे असतील किंवा उष्णतेजवळ चुलीजवळ उभारणाऱ्या सतत स्त्रिया असतील किंवा पुरुष असतील, त्याचबरोबर उन्हामध्ये शेतीची ज्यांची कामं आहेत, ज्या स्त्रियांची आहेत, मोस्टली अशा लोकांमध्ये वांगाचं प्रमाण जास्त होतं. तर हा एक भाग झाला. आता दुसरा प्रकार जो बघितला तर स्त्रियांच्यामध्ये जास्त याचं प्रमाण होतं, याचं कारण हार्मोनल इम्बॅलन्स. स्त्रियांच्या शरीरामध्ये महिन्याच्या महिन्याला हे मासिक पाळीचं चक्र येत असतं आणि मासिक पाळीचं हे चक्र येताना जी बीज तयार होण्यापासून ते परत ते मासिक पाळी येऊन वाहून जाण्यापर्यंत ही सगळी सायकल चालू होते. आणि ह्या कामामध्ये वेगवेगळे हार्मोन्स भाग घेतात स्त्रीत्वाची किंवा स्त्रियांच्या शरीरातील, आणि त्यामुळे ही मासिक पाळीची सायकल चाललेली असते. त्यामुळे पुरुषांपेक्षा स्त्रियांमध्ये हार्मोनल सायकल ह्या जास्त असतात किंवा हार्मोन जास्त असतात आणि त्यांचा चढ उतार हा बऱ्या प्रमाणात होत असतो. या हार्मोनमध्ये जर बिघाड झाला तर ह्या melasma किंवा वांग हे उठण्याचं प्रमाण स्त्रियांमध्ये जास्त आहे. तर ह्या व्यतिरिक्त पुढचा भाग आपण लक्षात घेतला तर स्ट्रेस, मानसिक टेन्शन किंवा मेंटॅलिटीचाही यामध्ये खूप मोठा प्रभाव आपल्याला बघायला मिळतो. आणि आयुर्वेदामध्ये असो किंवा होमिओपॅथीमध्येही असो, ह्याच गोष्टी सांगितलेल्या आहे की थोडक्यात आपण म्हणतो, ज्याचं मन सुंदर आहे त्याचं तन सुंदर असतं. आपलं मन जर खुश असेल, आपलं मन स्वस्थ असेल, आपलं मन आनंदी असेल, आपल्या मनामध्ये कोणताही दोष नसेल तर मित्रांनो या गोष्टी होत नाही. पण या उलट सतत ताणतणाव आहे, मानसिक त्रास आहे, टेन्शन आहे, निराशा आहे, डिप्रेशन आहे किंवा सतत तुम्ही कुठल्या तरी एका टेन्शनमध्ये असता, अशा वेळी सततच्या ह्या मानसिक त्रासामुळे तुम्हाला वांग होण्याचे चान्सेस किंवा त्वचा विकार होण्याचे चान्सेस अधिक आहे. त्यामुळे पहिल्यांदा यामध्ये तुम्ही तुमचं मानसिक आरोग्य हे जपलंच पाहिजे आहे. मानसिक आरोग्य तुम्ही जपायचं म्हणजे स्ट्रेसपासून सुटका कशी मिळेल, आपण कसे खुश राहू, हे आपण प्रयत्न केले पाहिजे. याचा पुढचा भाग म्हणजे मित्रांनो, झोप ही व्यवस्थित पाहिजे. जर तुम्ही स्ट्रेसमध्ये आहात, झोप व्यवस्थित मिळत नाही तर तरीही तुम्हाला वांग येऊ शकतात. डोळ्याखाली वर्तुळ येण्याचे मेन कारण हे झोप न येणे आहे आणि त्यामुळे जर तुमची मेंटॅलिटी डिस्टर्ब झाली तरीही वांग येऊ शकतात. आणि मित्रांनो, हार्मोन्स किंवा आपल्या शरीरातील ही सगळे हार्मोन जे स्त्रवतात ही मेंदूमधून आदेश मिळतो, सिग्नल मिळतो. मग प्रत्येक ठिकाणी भले सेक्स हार्मोन असेल, थायरॉइड हार्मोन असेल किंवा आपल्या किडनीमधील स्टिरॉइड, कॉर्टिकोस्टिरॉइड हार्मोन असतील, ही सगळी हार्मोन्स नॅचरल जे आहेत आपल्या शरीरामध्ये, उदाहरणार्थ टेस्टोस्टेरॉन असेल मेलचं, स्त्रियांचं प्रोजेस्टेरॉन असेल, एस्ट्रोजन आहे, ग्रोथ हार्मोन्स आहेत, पिट्युटरी हार्मोन्स आहेत, अशी भरपूर हार्मोन्स आहेत अगदी थायरॉइडपासून. ही सगळी स्त्रवणे बरोबर आणि त्यामध्ये टाईम टू टाईम स्त्रवण्याचं, कधी स्त्रवायचं हे हार्मोन, कधी थांबवायचं, हे सगळं आपल्या मेंदूमध्ये ठरवलं जातं. म्हणून आपल्या मेंदूला ह्यामध्ये खूप महत्त्वाचं स्थान आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे आहे. तर मित्रांनो, ही मी तुम्हाला महत्त्वाची कारणं सांगितली जी तुम्हाला कोणीही नॉर्मली सांगणार नाही. अगदी सोप्या भाषेत मी तुम्हाला ही कारणं मित्रांनो सांगितलेली आहे. याशिवाय melasma किंवा वांग येण्याची इतर कारणे काय असू शकतात? तर मित्रांनो, आपण जी दैनंदिन जीवनामध्ये विविध आजारांवर औषधं घेतली जातात, जणू काय अँटीफंगल औषधे असतील किंवा इतर काही स्टिरॉइड बेस औषधं असतील किंवा केमिकली बेस इतर औषधं जी असतात, यांचाही दुष्परिणाम होऊन हे आपल्या शरीरावर वांग येऊ शकतात. त्याचबरोबर आता आपण अधिक पुढे जाऊन विचार केला तर कॅन्सरसारखे गंभीर आजार असतील, ऑटो इम्युन डिसीज असतील, अशाही आजारांमध्ये वांग येण्याचे चान्सेस आहेत. तर आता हे होऊ नये म्हणून आपण काय केलं पाहिजे? तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, मित्र असतील किंवा आपल्या मैत्रिणी स्त्रीवर्ग असेल, यांनी आपल्या शरीरामधील सगळ्यात महत्त्वाचं व्हिटॅमिन, मिनरल, कॅल्शियम योग्य प्रमाणात घेतलेच पाहिजे आहे. आणि त्वचेसाठी सगळ्यात महत्त्वाचे व्हिटॅमिन्स आपले आहे vitamin A, vitamin E, vitamin C आणि व्हिटॅमिन B12. हे व्हिटॅमिन्स तुम्ही योग्य पद्धतीने आपल्या शरीरात घेतले पाहिजे आहेत आणि नॅचरल सोर्सनं आहारातून घेतले पाहिजे. आता तुम्ही सगळे हुशार आहात, गुगलवर जरी टाकलं source of vitamin A, source of vitamin E, source of vitamin B12, तुम्हाला सर्व माहिती मिळेल. आणि डिटेल सांगायचं म्हणलं तर व्हिडिओ लांबू शकतो, त्यामुळे तुम्ही ते बघून घ्या आणि तो आहार घेऊन आपली त्वचा नितळ आणि चांगली ठेवा.
यापुढं गेलं तर आपण ज्यांना वांग झालेला आहे आता त्यांनी काय करायचं, उपचार काय आहेत का, आमचा वांग जाणार का कायमस्वरूपी, हे लोकांचं प्रश्न असतात. माझ्याकडे आता पेशंट येतात आणि मुली ज्या लग्नाच्या वयामध्ये आलेल्या आहेत किंवा स्त्रिया येतात त्या म्हणतात आमचा कायमस्वरूपी वांग जाईल का, कारण बरीच औषधं क्रीम्स लावून थकलेली असतात. तर आत्ताच्या काळामध्ये मेडिकलमध्ये अशा क्रीम्स आलेल्या आहेत ज्या लावल्या की तात्पुरतं तो वांग जातो आणि किंवा कमी होतो आणि सोडली की पुन्हा येतो. त्या स्टिरॉइड बेस्ड क्रीम असतात, कोणतरी सांगतं तसा काही वापर करू नका, त्याचा त्वचेवर वाईट परिणामही होऊ शकतो, कारण प्रत्येक गोष्टीला प्रमाण आणि मर्यादा आहे. सगळ्यात बेस्ट वे तुम्ही तुमच्या जवळील एखाद्या चांगल्या स्किन स्पेशालिस्टला दाखवू शकता किंवा चांगल्या होमिओपॅथिक तज्ज्ञाला दाखवू शकता, त्या योग्य तुम्ही योग्य ट्रीटमेंट मिळवू शकता. तर आता आपण यामध्ये थोडासा ट्रीटमेंटचा भाग बघतोय. ट्रीटमेंट करायचं झालं तर पहिल्यांदा आपल्याला हे मेलॅनिनचं प्रोडक्शन जे ओव्हर होतंय हे थांबवलं पाहिजे आहे. हे फेंट फेंट करत तुमच्या नॉर्मल त्वचेचा टोन आहे तिथपर्यंत आलं की मग हे पूर्णपणे जातं. काही वेळा जर तुम्हाला लगेच रिझल्ट पाहिजे असेल त्यासाठी स्किन स्पेशालिस्टकडे काही ट्रीटमेंट अवेलेबल असतात, त्यांचा जसे काही लेसर थेरपी असते, केमिकल पील असतात, ते तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर तुम्ही जर कायमस्वरूपी मुळापासून ते घालवायचं असेल तर होमिओपॅथीमध्येही त्याचा खूप चांगला रिझल्ट आहे आणि त्यायोगे आम्ही तुमची वाढलेली हार्मोनल पातळी जी आहे किंवा हार्मोनल इम्बॅलन्स आहे तो पहिल्यांदा मुळातून व्यवस्थित केला जातो, जो बिघडलेला आहे तो रिव्हर्स केलेला जातो, तुमची लाईफस्टाईल ठीक केली जाते. त्याचबरोबर विविध औषधं दिली जातात ज्या योगे तुमचा हा वांग पूर्णपणे बरा होण्यास मदत होते. होमिओपॅथीमध्ये वांगसाठी भरपूर प्रभावी औषधं आहेत, जसं काय कोपायवा 30 नावाचा औषध आहे, थुजा 30 नावाचा औषध आहे, त्याचबरोबर जर याचं मूळ पोटातून असेल तर नक्स व्होमिका सुरुवातीला वापरलं जातं आणि पचनसंस्था व्यवस्थित करून मग पुढची स्किनची तुम्हाला औषधं दिली जातात. मित्रांनो, आपल्या त्वचेसाठी आता घ्यावयाची काळजी थोडक्यात सांगतोय, ही आपण पाहिली तरीही वांग आपली कमी होण्यास मदत होते. सगळ्यात महत्त्वाचं, सूर्यप्रकाशात जाताना किंवा बाहेर कुठेही जाताना आपण सनस्क्रीनचा वापर केला पाहिजे आहे. सनस्क्रीन वापरल्यामुळे आपल्या त्वचेचं संरक्षण होऊन हे वांग किंवा त्वचेचा काळपटपणा कमी होण्यास मदत होते. दुसरी गोष्ट म्हणजे शक्य असल्यास आपण उन्हाची जी वेळ असते साधारणतः 11 ते 4 पर्यंत, या वेळेत बाहेर जाण्याचे थांबवले पाहिजे आहे आणि आपण शक्यतो तेवढं घरामध्येच राहिलं तरी याचा आपल्याला चांगला फायदा होतो. आता उन्हाळ्याच्या सीझनमध्ये पाणीदार फळे जसं काही कलिंगड येतं ते भरपूर खाल्लं पाहिजे आहे. उसाचा रस भरपूर घ्या तुम्ही, स्ट्रॉबेरी खा, संत्री खा, मोसंबी खा, लिंबू सरबतचं सेवन करा. हेही आपल्या त्वचेसाठी व्हिटॅमिन सीचा सोर्स घेऊन येणारे घटक आहेत, हेही खूप चांगले आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला आपली ही वांगाविषयी किंवा मेलॅझमाविषयी माहिती आवडली असेल तर नक्कीच हा आपला चॅनल सबस्क्राईब करा. नवीन आला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि गरजू व्यक्तींशी जरूर शेअर करा. शेजारची बेल आयकॉन दाबून तुम्ही येणारे नवीन नवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळवू शकताय. तर चला भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय महाराष्ट्र.